नमस्कार, Sneh Swaadमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला तिळाची मऊसूत बर्फी कशी करायची हे दाखवणार आहे. तर ही बर्फी ज्यांना एकदम जे नवशिके आहेत त्यांना ही खूप उपयोगाची आहे, किंवा ज्यांना लाडू करताना हात भाजतात किंवा लाडू त्यांना जमत नाही, त्यांना लाडू वळता येत नाही, त्यांच्यासाठी ही बर्फी खूप फायद्याची ठरणार आहे. खूप सोपी आहे. जर मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही तशी जर केला तर तुमची बर्फी कुठेही चुकणार नाही. तर आता ही मऊसूत बर्फी कशी बनवायची चला बघूया. इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तीळ हे स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे आपल्याला दोन ते तीन मिनिटं मीडियम टू हाय फ्लेमवरती हे चांगले भाजून घ्यायचे आहेत. तिळाचा जो कच्चेपणा आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे, तर तोपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. इथे हे मी तीळ असे चांगलेसे भाजून घेते. हे बघा, दोन ते तीन मिनिटं झाल्यानंतर हे बघा तीळ थोडे थोडेसे असे, अ, हे हो, तुम्हाला कलरही त्याचा दिसला असेल की थोडासा कलरही त्याचा चेंज झालेला आहे. तर आता इथे मी गॅस बंद करते आणि तीळ पूर्ण थंड करून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तीळ आपल्याला बारीक करून घ्यायचे. इतकेही आपल्याला बारीक करायचे नाही, त्याची पूर्ण पावडरही करायची नाही. थोडे थोडे तीळ त्याच्यात आपल्याला हवेत, तर त्यासाठी आपल्याला जास्त आपल्याला हे बारीक करून घ्यायचे नाहीये. हे बघा, ह्या प-, प्रमाणात आपल्याला हे तीळ असे आपल्याला बारीक करायचे आहेत. हे बघा, इथे मी जास्त पावडरही करून घेतलेली नाहीये, तीळ दिसतात सुद्धा आहेत. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण गूळ घालायचा आहे. जितकं वाटी आपण तीळ घेणार तेवढाच गूळ आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे. चिकाचा गूळ आपल्याला ह्यामध्ये घालायचा नाहीये. इथे मी मऊसूत असा गूळ घेतलेला आहे आणि मिक्सरमधनं आपल्याला हे चांगलं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्सरमधनं हे असं मस्त की मी चांगलं फिरवून घेतलेलं आहे. आता कढईत मी इथे अर्धा चमचा इथे मी तूप घालते. आपल्याला टोटल एक चमचा तूप घालायचा आहे. इथे आता आधी मी अर्धा चमचा तूप घातलेला आहे, त्याच्यानंतर परत आपल्याला अर्धा चमचा तूप घालायचं आहे. तर हे बघा, इथे तूप चांगलं वितळलं की आपण जे मिश्रण जे केलेलं आहे तीळ आणि गुळाचं ते आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. इथे मी मिश्रण तुपामध्ये चांगलं भाजून घेणार आहे. सर्व मिश्रण आपण तुपामध्ये घातलं की चांगलं आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. इथे मी साधारण असं भाजून घेते. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये शेंगदाणा घालायचा आहे. शेंगदाणा पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला शेंगदाणा घालायचा नसेल तर तुम्ही नाही घातलात तरी सुद्धा चालेल. शेंगदाणे मी इथे आधी भाजून घेतले होते, त्यानंतर त्याची बारीक पावडर करून घेतली. त्यानंतर इथे मी वेलची पावडर घालते एक चमचा. हे चवीप्रमाणे आपल्याला घालायचं आहे आणि हे सर्व आता चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्यामुळे काय होतं की जसं आपण लाडू खाताना जी चव लागते तीच चव आपल्याला बर्फी खाताना सुद्धा लागते. तर त्यामुळे शेंगदाणे जर तुम्ही घातलात तर खूप अजूनही छान बर्फी होईल. आता हे बघा, असं सर्व आपण चांगलं असं परतून घ्यायचं आहे. त्याचा एक चांगला असा गोळा व्हायला पाहिजे तेवढं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
आणि आता हे परतताना मी गॅसची फ्लेम मी इथे कमी ठेवलेली आहे. कमी फ्लेम ठेवूनच आपल्याला हे चांगलंसं परतून घ्यायचं आहे. इथे मी मगाशी जे मी अर्धा चमचा जे तूप घातलं होतं ते आता मी तुम्हाला बोलली होती की अर्धा चमचा आपल्याला नंतर तूप घालायचं आहे. तर आता अर्धा चमचा तूप आता आपल्याला ह्या स्टेजला घालायचं आहे आणि हे परत सगळं आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आणि जसं जसं गूळ जसं वितळेल तसं तसं हे बघा डव असा जरासा घट्ट होत चाललाय. जर तुम्ही आधीच जर तुम्ही हे जर गॅस बंद करून जर तुम्ही बर्फी करायला गे-, केलात तर बर्फी होणार नाही. तर त्यासाठी गूळ पूर्णपणे असा वितळला पाहिजे, एक जीव चांगला व्हायला पाहिजे, त्याच्यानंतरच आपल्याला ते गॅस बंद करून आपल्याला ती बर्फी करायला घ्यायची आहे. हे बघा चार ते पाच मिनिटं परतल्यानंतर तुम्ही मिश्रण बघतच असाल मस्तपैकी असं घट्टसर झालेलं आहे. हे बघा असा त्याचा चांगला असा गोळा सुद्धा असा तयार होतोय. जर तुम्हाला जर बर्फी करायची नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने तुम्ही लाडू सुद्धा वळू शकता. मी तुम्हाला लाडू कसे करायचे हे सुद्धा मी दाखवलेले आहेत, तर त्याची लिंक मी खाली देते, तर तिथे तुम्ही जाऊन तुम्ही बघू शकता. बर्फीच्या ऐवजी तुमचे अशा पद्धतीने तुमचे लाडू सुद्धा खूप छान होतील. आता इथे मी डिशला तूप लावून घेतलं होतं. आता हे जे मिश्रण जे आपण जे केलेलं आहे ते मिश्रण आपण या डिशवरती घालायचं आहे आणि सगळं असं चांगलं थापून घ्यायचं आहे. आता सर्व मिश्रण मी आता इथे डिशमध्ये काढून घेते. हे बघा सर्व मिश्रण मी इथे डिशमध्ये काढून घेतलंय आणि चमच्याच्या साहाय्याने आपण हे असं प्रेस करून घ्यायचंय. सर्व बाजूने सेम एकदम सम प्रमाणात आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे. कुठे पातळ कुठे जाड असं करून घ्यायचं. हे बघा मी असं करून घेतलेलं आहे. आता समजा जर तुमच्याकडे जर असा जर चमचा नसेल तर मग काय करायचं, इथे आम्ही पेला घेतलेला आहे. ह्या पेला पेल्याने सुद्धा आपण हे असं प्रेस करू शकतो. हे बघा आता इथे थोडंसं इथे आता जरासं घट्ट झालेलं आहे. जास्तही आपल्याला हे मिश्रण आपल्याला घट्ट करायचं नाही. जर तुम्ही घट्ट झाल्यानंतर जर तुम्ही जर त्याची वडी पाडायला गेलात तर त्या वड्या तुटणार. त्यामुळे जरासं गरम असताना त्याच्या आपल्याला वड्या पाडायच्या आहेत. आता इथे मी अशा वड्या पाडून घेते. हे बघा अगदी सहज त्याच्या वड्या अशा पाडल्या जात आहेत. आणि जर तुम्हाला जर वाटत असेल की मिश्रण खूपच घट्ट आहे तर तुम्ही परत दोन मिनिटं तुम्ही गॅसवरती जरा ते असं ढवळून जर तुम्ही जर परत डिशमध्ये काढलात तरी ते परत नंतर तुमचं ज्या बर्फी आहे ती एकदम परफेक्ट होऊ शकते. जर तुम्हाला जर वाटलं की मिश्रण घट्ट आहे तरच, नाहीतर हे अगदी परफेक्ट आहे. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही केलात तर तुमची बर्फी कुठेच चुकणार नाही. तुम्हाला ज्या आकारात तुम्हाला बर्फी हवी असेल म्हणजे त्रिकोणी तसा आकार हवा असेल, आता मी बर्फीचा आकार असा मी चौकोनी ठेवलेला आहे, तसाच तुम्हाला आकार हवा असेल तसं त्या पद्धतीने तुम्ही बर्फीचा आकार तुम्ही पाडू शकता. तुम्हाला मी बर्फी दाखवते. ही बघा अगदी सहज येते आणि खूप मस्त होते, खूप मऊसूत होते.
आता ह्याच पद्धतीने इथे मी सर्व इथे मी कटिंग करून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. ह्या बघा किती परफेक्ट आणि किती मस्त बर्फी झालेली आहे. खूप छान बर्फी होते. तर आता मी तुम्हाला सर्विंग करून दाखवते. ह्या बघा इथे आपल्या मस्तपैकी मऊसूत तिळाची बर्फी बनवून तयार झालेली आहे. खूप छान, खूप झटपट होते. ज्यांना खरंच लाडू बनवायचं टेन्शन असेल किंवा लाडू वळता येत नसेल, लाडू करताना हात भाजत असतील, एवढं सर्व जर टेन्शन असेल तर तुम्ही सरळ बर्फी करू शकता. खूप इझी आहे करायला. तुम्हाला ही बर्फी मी तोडून सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला खात्री पटेल की खरंच ही बर्फी मऊ होते, कडक अजिबात होत नाही. ही बघा अगदी मऊसूत बर्फी होते, म्हणजे लहान मुलंही खाऊ शकतील. जरा कॅमेरा जरा ब्लर झाला, हे बघा अगदी परफेक्ट अशी म्हणजे तुटते अशी, असं अजिबात कडक वगैरे काही झालेली नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, snehswaad सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.